आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात?
ते शेतात राहतात त्यांना शेत कळतं, जे महालात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे?
आज कोणी दावा केलेला नाही. विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे, तरी राष्ट्रपती राजवट का लागली गेलेली नाही? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही.
राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं, नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे.
एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा अर्चा करायला जावं का लागतंय? राजभवनवरती जायला पाहिजे. आम्ही तर गेलो होतो, आमचं तर काय, आम्ही पंचवीस तीस वर्ष एकमेकाच्या विरोधातच लढलेली माणसं होतो. पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती. आज कोणी दावा केलेला नाही. विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे, तरी राष्ट्रपती राजवट का लागली गेलेली नाही? ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही. आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात? अमावस्येचा मुहूर्त का घेतात? अजूनही दावा का केला जात नाही? हा महत्वाचा प्रश्न. म्हणजे यांची थोडक्यामध्ये यातनं मानसिकता कळते की यांना सरकारी यांचं असं कधी वाटलं नव्हतं. त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार, मंत्रिमंडळात कोण येणार याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय.
जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं, जे महालात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे? त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे.
आदित्य ठाकरे पण म्हणतायत भाऊ की आदित्य ठाकरे म्हणतायत की अशी पौर्णिमा अमावस्या कोणती शेती असते, अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
पण इतके दिवस झाले.
आदित्य ठाकरे सोन्याचे चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे, त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे. आंदोलनं करून आम्ही मोठे केलं आहे त्यांना, नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोक होते आज ते कुठे आहेत? दिवाकर राव ते कुठे आहेत विचारा त्यांना. लीलाधर डाके कुठे आहेत त्यांना विचारा. वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा. अहो हे सगळे विसरले आहेत. त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक वीट आहे, त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊतसारखा एक दगड घेऊन आले, त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या महालाचा.
तुमचा खूप संताप आहे हो संजय राऊतांना.
हो, पाच सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन, दोन दोन दिवस इथे बसला ते, साधं वाचू शकला नाही एक माणूस. त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी, आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं, नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत बहुमत मिळूनही लोक राजभवन
हां बघा ना, आगे आगे होता है क्या देखिए आप.
उद्धव ठाकरे म्हणतायत बहुमत मिळूनही लोक राजभवनावर जाण्याऐवजी अमावस्येला गावी जातात, असा एक टोला लगावलाय तुम्ही.
अमावस्या किती पवित्र असते तुम्हाला माहीत नाही आहे. अमावस्येच्याच दिवशी वाहनं घेतात लोक, दिवाळीसुद्धा अमावस्याला येते. हां, तदेव लग्नम सुदिनम तदेव ब्राह्मण म्हणतो, जो दिवस असतो तो सुदिन असतो, त्यामुळे त्यांना अमावस्या कळणार नाही. त्या चोर चोरी करणारा सुद्धा अमावस्याला चोरी करतो.
भाऊ जितेंद्र आव्हाडांनी भाऊ जितेंद्र.
एवढं बहुमत मिळून.